सुप्रभात. काय ना, आज थोडं हे वाटतंय की बाप्पा चाललेत, आज लास्ट दिवस आहे बाप्पांचा. आज आरतीला आपल्या आपल्या वाडीतली पोरं आली आहे. लवकर या
हॅलो, मी सोनाली कुलकर्णी.
गणपती बाप्पा. गणपती बाप्पा. आणि सगळ्यांच्या मनात म्हणजे असं जो घर करून जातो ना तो, ते आज म्हणजे खूप सगळ्यांचा एक्सपिरियन्स जो आहे ना ते माझी भावंड सगळे सांगतील तुम्हाला. सुप्रभात, मी तुमचा आवडता प्रथमेश. आणि काय ना, आज थोडं हे वाटतंय की बाप्पा चाललेत, आज लास्ट दिवस आहे बाप्पांचा आणि गौरी विसर्जन आहे, जे आपलं सात दिवसाचा गणपती आहे आपला, आणि आज तो चाललाय, तर थोडं वाईट वाटतंय. पण एवढंच की बाप्पा आयुष्यभर सोबत असतो, त्यामुळे मला एवढं म्हणजे तो मी विचार करून चालतो. बाप्पावरती खूप खूप जास्त प्रेम आहे, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओजमध्ये पण कळालं असेल. आणि लहानपणीचा एक किस्सा आहे, एक सांगावा असं वाटला. म्हणजे आम्ही सगळे गावाला नाही यायचो तेव्हा, पप्पांनी यायचे, घरातली मोठी माणसं यायची आणि छोटी मुलं मे महिन्यात सुट्टी यायची. आणि एवढं तेव्हा हे नव्हतं, ट्रॅव्हलिंगचे सोर्सेस नव्हते किंवा म्हणजे बोलतात ना पैसे नव्हते तेव्हा. तर मग आम्ही सगळे नाही यायचो, घरातलं एक माणूस यायचा आणि गणपती बसून जायचं, असं असायचं. तर मी मुंबईला पप्पांना बोलायचं की मला ना एक छोटा गणपती घेऊन द्या, म्हणजे आपला जो असतो ना दुकानामध्ये आपण हे करतो, कोणाला स्वखुशीने देतो, तसा एक गणपती एवढा घेऊन यायला सांगायचं पप्पांना. आणि मग पप्पा घेऊन यायचे आणि त्यामध्ये मी डेकोरेशन असं करायचो की वहीचे पुठ्ठे असायचे, ते वहीचे पुठ्ठे वेगवेगळ्या आकारामध्ये कापायचो आणि साईडला लावायचो, हे लावायचो, त्यामध्ये छोटे पताके बनवायचो, मध्ये पताके लावायचो त्या ह्याच्यामध्ये मन डेकोरेशनमध्ये. तर असं सगळं ना खूप म्हणजे ह्या आठवणीत. आणि त्यानंतर अकरा दिवस झाले पप्पा आले गावावरून की तो पप्पांना सांगायचो की तुम्हीच विसर्जन करा, पप्पा जाऊन विसर्जन करून यायचं. तो तर असा हा किस्सा सांगावा असं वाटला, कारण की हा जो किस्सा आहे ना तो कधी विसरलोच नाही मी. म्हणजे असं झालं की नाही यार, हा ना हे काय माहिती को तुम्ही केलात की नाही माहिती, पण मी हे लहानपणापासून करत आलेलो. आणि मग मध्येच एक मध्ये गणपती जेव्हा स्टार्ट झाले तेव्हा मग हळूहळू सुटलं ते, एवढं नाही माहिती. मग आपल्या रिअल म्हणजे रिअल बोलतोय आपल्या स्वतःच्या बाप्पाचं आपण डेकोरेशन करायला लागलो. तर आणि बाकी कसे वाटतात ब्लॉग, बाप्पा सिरीज कसे वाटते तुम्हाला ते पण सांगा. आज बाप्पाला मोदक आहे, मजा आहे खायला आज बाप्पाला आणि आम्हाला सुद्धा.
रोज सारखी आज लास्ट रांगोळी. हा बंटू, काय करतास? गणपतीच ना परत? काल आपली गौरीची झाली ना? करेक्ट. आज कोण आहे साथीला तुझ्या? ओ हो, गायत्री पण खूप मस्त रांगोळी काढते. हा, मी बघितली, मस्त एकदम. काय करतो सुयश?
तर चाललोय चेन ल्यूब करायला.
चेन ल्यूब.
येस.
आता काय हे एमडीटी मारून ठेवशील काय हे?
हे एम डी एटी ने रस्ट वगैरे पकडलं असेल तर ते सुट हे होतं, लूज होतं.
ओके ओके ओके
मारून ठेवायचं एक दीड तास आणि मग त्याच्यानंतर क्लीन करून रात्री निघायच्या आधी ल्यूब मारणार.
हम्म चालेल चल. हे करायची आवड असते आणि सगळं कॅरी करतात, तर बघूया. भाई काय बघतोय, काय बघतोय?
तुझे तुझे व्हिडिओ वाढवतोय बघ.
आई शपथ भाई, गाववाल्यांचा सपोर्ट.
व्ह्यूज नको.
अरे तो भेटला अनिकेत, अनिकेत लोहार. हा तो फॅन. हा त्याने मला मेसेज केला कालच. हा तो बोलला अरे तो जो तू काहीतरी पकडलंस ना घरामध्ये भजनामध्ये, तेव्हा तो मला बोलला की अरे हा ना माझ्या बरोबर कोकण कन्यामध्ये होता मंदार रासम म्हणून.
अरे बापरे,
बोला आयुष्यात मस्त मजा आली, मजा आली.
अरे कडक
काय ना हा ह्याची रिंगटोन ऐकवतो तुम्हाला कुणालची, फक्त ऐका.
हॅलो, मी सोनाली कुलकर्णी. कुणालला कॉल केल्याबद्दल धन्यवाद. अं, मी कशी काय फोनवर आले याचं उत्तर तुला कळणार नाही. अहो, ते येतीलच फोनवर. ते येऊन म्हणतील तुला कळणार नाही.
त्याची रिंगटोन आहे. मी घाबरलो दोन मिनिटं आधी, तुला कुठली बाई बोलायला लागली आधी, आणि सोनाली कुलकर्णी बाई. आज आरतीला आपल्या आपल्या वाडीतली पोरं आली आहे. रेडी भाऊ? फुल ऑन. श्री गणराया घुंगरू वाजती घुंगरू रुण पाय लवकर या, जय.
पावनादेवी माते की.
बाबा गणपती महाराजा सालाबाद प्रमाणे या परब परब कुटुंबियाने या तुझ्या या सेवा केलेली आहे ती तू पावन करून घे.
संकेत, ये संकेत, अकरा दिवस.
अरे ते आत्ताच झालं, लवकर होणार वाटतं यावेळी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणि त्यांना पण त्यांच्या व्यवसायात किंवा त्यांच्या जे पण आहे कामाधंद्यात यश दे, हीच तुझ्या त्यांनी प्रार्थना करतो.
येस, वय महाराजा, वय महाराजा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. अरे परबांच्या सूर्यकीर्तीचा.
आता परत आम्ही गणेश घाटात चाललो. सेम जिकडे दीड दिवसाचं विसर्जन झालेलं तिकडे आम्ही गौरी गणपतीचा आमचे विसर्जन करतो गणेश घाट. आणि सगळे बाप्पा लाईनीत सुरू आहेत. आपल्या वाडीचे टी शर्ट दाखव कसे आहेत बाई, एक नंबर टी शर्ट आहे. वर पुढे दाखव. हा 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 एक नंबर. सगळ्यांनी आम्ही वाडीतले टी शर्ट घातले, बघताय तुम्ही. हे आपली वाडीतली टी शर्ट खतरनाक.
तुझी सेवा केलेली आहे ती पावन करून घे, चुकला तर क्षमा कर, प्रत्येक कुटुंबावर कृपादृष्टी ठेव, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कर आणि सगळ्यांना आरोग्य चांगलं लाभून दे आणि अशीच वर्षावर सेवा करून घे. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया मोरया.
अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे पुढच्या वर्षी.
पाठीला पाठ धावत आहे ना. चल एक दोन तीन ये. आज घरातला देव आपल्या घरी गेला. घर खाली झालंय डेकोरेशनच्या माध्यमातून. हे जे घर खाली झालंय ना पूर्ण, तसं हे घर पण खाली झालंय. तुम्ही बघताय पूर्ण घर आता ती ना बाप्पाची किंवा जे देव घराला घरपण होतं ते पूर्ण असं म्हणजे शांत झालंय, म्हणजे शब्द नाही आहेत. तर प्रत्येकाला प्रत्येकाला दुःख आहेच. दुःख म्हणजे असं हे वाटतंय की बाप्पा गेलाय आणि सगळ्यांच्या मनात म्हणजे असं जो घर करून जातो ना तो ते आज म्हणजे खूप सगळ्यांचा एक्सपिरियन्स जो आहे ना ते माझी भावंड सगळे सांगतील तुम्हाला कसं वाटतं त्यांना, काय वाटतंय. तर बाय काय वाटतं तुला?
घर खाली झालंय आमचं पूर्ण. असं वाटतंय एक कोणतरी गेला, कुठेतरी गेलं फॅमिली मधलं असं वाटतंय.
ना फॅमिली फॅमिली मधला फॅमिली मधला मेंबर असा दूर गेला असं वाटतं ना.
दूर गेला असं वाटतंय.
काय नाही, इकडे जात होता गणपती विसर्जन तेव्हा, जेव्हा गणपती गेला तेव्हा असं असं झालं आणि इकडून खिडकीमधून असा गणपती दिसायचा, आता तो दिसत नाही. तर ते एक आता एक वर्षासाठी थांबावं लागेल त्याच्या एक झलकसाठी.
अरे रे खरंच खरंच खरंच.
खूप सॅड वाटतंय.
हम्म
आणि काय बोलू, म्हणजे एक सवय झालेली की रात्री झोपताना पण तिथून झोपून पण बघितलं ना तर दिसायचा बाप्पा, आणि उठलो की चालताना उठताना बसताना दिसायचा.
हम्म
आणि हा हा रूट होता एक इथून येण्या जाण्याचा, येता जाताना दिसायचा.
correct correct
आणि आता जेव्हा विसर्जन करून येतो तोपर्यंत पण काय वाटत नव्हतं, पण आता आल्यावर तो पाट खाली वाटतोय ना, तर ते एक्सप्रेस नाही करू शकत ना की ते वर्ड्स मध्ये बोलू शकतो.
correct correct correct
खरं तर खूप दुःख झालंय की आपला बाप्पा म्हणजे विसर्जन झालंय त्याचं.
correct
आणि तुम्ही पण बघितलं असेल, बघताना आमचं लक्ष तर पाटाकडेच जातोय त्या नेहमी, म्हणजे असं वाटतं की बाप्पा तिकडे आहेत.
correct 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 correct
आणि जी पण सजावट केली ती तुम्ही बघितलीच असेल किती मेहनत लागली त्याला एवढे दिवस करताना.
प्लस आता काढताना तर पटकन झालं काम ते, म्हणजे सजावट केलेली ती, आणि जे एक्सपिरियन्स होता हा सर्व आता अनुभवायला परत आपल्याला एक वर्ष वाट पाहावी लागणार आहे.
हम्म बरोबर, सजावट केली. बरोबर बरोबर संकेत, बरोबर,
तर आता पुन्हा वर्षभर त्यांची वाट पाहावी लागणार. आणि जेव्हा बाप्पा घरात होते तेव्हा एक म्हणजे असं वेगळी एनर्जी फील व्हायची, म्हणजे असं घर भरलेलं वाटायचं.
करेक्ट,
पण आता तसं म्हणजे ते त्यांना विसर्जन आम्ही त्यांचं जेव्हा करून आलोय तेव्हा असं घरात वेगळी शांतता वाटते. सगळे आहेत पण कोणतरी नसल्यासारखं वाटतंय एकंदरीत.
नाईस, बरोबर बरोबर बरोबर, एकदम करतो सेम. झोपताना पण आम्ही आम्ही बघायचो आणि बाप्पा लक्ष द्यायचा. आणि अजून एक गोष्ट की आम्ही गणपतीला कधी येतो, आम्ही सगळी भावंड गणपतीला किंवा दुसऱ्या दुसऱ्या वेळी केव्हा पण येतो ना तेव्हा एवढं काय वाटत नाही, पण गणपतीला जेव्हा येतो ना तेव्हा एवढं वाईट वाटतं ना अशा क्षणाला, आणि भरलेलं घर वाटतं. एक बोलला सेम, सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की एक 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 फक्त मूर्ती होती किंवा एक जे घरातला बाप्पा होता तो तो फक्त घराच्या बाहेर गेला आणि सगळं शांत झालं. बाय, काय वाटतंय, काय बोलताय?
अशी रोज आमची हे असायची की आज बाप्पासाठी काय गोड पदार्थ बनवायचा. मग मोठी आई, आई, काकी सगळेजण अशी एवढी तयारी करायची, सकाळी कुठली भाजी काय काय. ते आता उद्यापासून नसणार आहे, उद्या आपलं नॉर्मल जेवण असणार आहे. म्हणजे असं ते हे वाटतंय, वाईट वाटतंय की बाप्पाच्या निमित्ताने आमचं पण सगळ्यांचं हे असायचं की एकत्र सगळ्या जेवायला सगळं.
खरंच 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 एकत्र
ते आता उद्या मुंबईला गेल्यावरती सगळे आपापल्या घरी.
बरोबर पॉइंट बोल, एकदम एकदम म्हणजे असा फील होतोय आम्हाला. बस बाकी काय नाही. आणि बस गणपती बाप्पा आणि मग पुढच्या वर्षी
मोरया.
पुढच्या वर्षी लवकर.
लवकर या.
लवकर या. चला मग परबांचा बघूया काय येत आता पुढच्या वर्षी, तोपर्यंत आम्ही वाट बघू. चला बाय बाय सगळ्यांना. हा तर मित्रांनो बाप्पा गेलेत आणि खूप शांत शांत वाटतंय. आणि ॲक्च्युली आज रात्रीचे आता एक वाजलेत. आम्ही सगळं ऑलमोस्ट पॅकअप केलं, सगळं सगळं टॉप बॉक्स माझं जे पण उद्या मी निघतोय मुंबईला, त्यामुळे मग टॉप बॉक्स बाईकवरती जे पण काही सामान लावायचं ते आम्ही भरलं आहे आता. तर उद्या सकाळी लवकरात लवकर उठू आणि निघू, because आपले मुंबईचे बाप्पा आपले वाट बघतात आहे. मुंबईच्या बाप्पांना पण भेटायचं आहे. मी बोलतोय प्रथमेश, तुम्हाला बाप्पा सिरीज कशी वाटते? आणि दुसरी गोष्ट की लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट तर तुम्ही करताच, तर नक्की करा, कारण की खूप मेहनत सुरू आहे याच्यासाठी पण, की नुसते व्हिडिओ असे इकडे एडिट नाही होत आहेत, मुंबईला जाऊन स्वतःहून ती एडिट करते आणि सगळे व्हिडिओ पोस्ट आहेत, पोस्ट होत आहेत. तर म्हणून मग बस तेवढंच. बाकी मुंबईला आता ठरवू, ट्रॅव्हल ब्लॉग पण आपला परत उद्यापासून सुरू होईल आणि बघू सकाळी टार्गेट आहे निघायचं दहाच्या आधी, तर नाश्ता करून आणि निघू. तर मग गुड नाईट सगळ्यांना, बाय बाय, शुभरात्री, भेटूया उद्या.